हे पाईपलाईन वगैरे आणि इकडे ना खूप म्हणजे असं स्कूल वगैरे आहे. तर हे पाईपलाईनचं पाणी ना मुंबई हे पाईपलाईन वगैरे आणि इकडे ना खूप म्हणजे असं स्कूल वगैरे आहे. तर हे पाईपलाईनचं पाणी ना मुंबईला म्हणजे आता आमच्या तानसा तलावावरून ना मुंबईला पाणी पुरवठा होतोय या तानसा तलाव. तर हे हे पाईप तिकडे हे पाणी म्हणजे मुंबईला पुरवठा होतोय त्या पाईपाचं पाणी. हम्म. बघा हे एवढे मोठी पाईपलाईन आहे. पाईपलाईनचं पाणी तानसाला पुरवठा जातं वैतरणा आणि त्यांचं धरणाचं पाणी. जी आजीने खाऊ आमच्या दुकानात खाऊ दिले त्याला, एवढी पिशवी पूर्ण भरून दिले खाऊ. बघा कसा खाऊ खायला लागलाय. हम्म. भरपूर जीव आहे त्याची म्हणजे मग खाऊ दिले आजीनी त्या दुकान दुकानामधून खाऊ दिले त्याला आणि तो आता खात बसलाय बघा कसं. इथून पण आम्हाला एक तास लागेल माहेरवरून सासरला जायला एक तास लागेल. पण तुम्हाला इकडं आजूबाजूला काय कसं काय ते दाखवते तुम्हाला. आता इथं माणसाच्या पुढे काही कमी बोलते. मला माझं माझं घर कसं वाटलं ते आज कमेंट करून नक्की सांगा का माझं बाहेरचं घर कसं आहे ते. माझ्या पप्पांनी बांधलेलं आहे ते. तर तुम्हाला कसं वाटलं ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. माझं माहेरचं घर कसं आहे आणि पप्पांनी बांधलेलं आहे ते नक्की बघा. गावाला लग्न चालू झाले तर तुम्हाला आता दाखवते. गावचे लग्न चालू झालेत आता, तर बघा नक्की. म्हणजे माहेर माहेरचे थोडं पुढंच तिथं गावाला लग्न, म्हणजे माझ्या आत्याच्या गावाला. इकडे बघा लग्न चालू झालेत. हम्म. मंडप हाय फाय पार्टी आहे ना ते बंगलेवाले त्यांचं आहे. लग्न चालू झाले तर. हम्म. ही बघा अशी घरं असतात गावाची आणि इकडचे लोक आहेत मग अशी भात वगैरे ठेवतात आणून गावाला. काही लोक म्हणजे असं घरातच ठेवतात, बाकीची बाहेर ठेवतात भात.
गाईज आता आम्ही पोहोचले. हे बघा हा वाडा, वाडा गाव आहे. तुम्हाला नाही सांगत, हा वाडा आहे. तर आता आम्हाला वाड्यापासून इथून आतमध्ये जायला मेडिकलमध्ये डायपर पण नाही ना आहेत. डायपर घ्या आणि दिदूचं औषध घ्या तापाचं. तर हा वाडा आहे आणि आता वाड्याच्या आतमध्ये आमचं गाव आहे. तर आता आम्ही आतमध्ये चाललो. इथून पण अर्धा तास लागेल सासरी जा पोचायला. हम्म? इकडे गाईज आता आम्ही वाड्याला म्हणजे आमच्या गावाला पोहोचलेलो आहोत. अजून म्हणजे घरापर्यंत काय गेलेलो नाही सासरी. तर अवतार बघा पूर्ण म्हणजे अशी तयारी पण पूर्ण गेली. अंश पण पाच मिनटं तरी असं झोपून उठलेला आहे. आणि मग ना आता दिदूला सर्दी झाली होती, सर्दी झाली आणि नॉर्मली अंग पण गरम झालं, कारण की मला ताप येत होता ना, ते दूध पिते त्यामुळे तिला पण सर्दी, कालपासून ताप, मला पण दोन दिवसापासून ताप वगैरे येत होता, मग तिला पण यायला लागलं. त्यासाठी मग ना तिचे पप्पा आणि लहान मुलांना आपण जेव्हा लहान मुलांना जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन काय झालं का हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, मग तेव्हा फाईल वगैरे देतात ना, तर आम्ही काय करतो, नाहीतर लहान मुलांना हॉस्पिटलमध्ये नेलं ना का ते तेच औषध फक्त चेक करतात आणि औषधं देतात, त्यांना काही इंजेक्शन वगैरे देत नाही. त्यामुळे ना मग आम्हाला जी मागच्या औषधांनी फरक आलेला, तिला सर्दी ताप झालेला होता दिदूला, तर मग ते नंतर तेच आता इथं थांबलो आहे आम्ही हॉस्पिटलच्या बाजूलाच. तर मिस्टरांना सांगितलं का तुम्ही जाऊन औषधं मेडिकलमधून घेऊन या. मग तुझ्या पप्पांना तेच फाईल वगैरे घेऊन गेले दिदूची आणि मग औषध आणायला गेले, तापाचं औषध. आणि अंशचं पूर्ण केस वगैरे बघा कसे झाले, पूर्ण त्याची तयारी बघा कशी झाली.
त्याचे कपडे कसे काय कसे झाले बघा. त्याला झोप आली पण पाच मिनटं झोपून उठलाय, बरं आहे तो. आता दिवसाचा झोपला ना रात्री अजिबात झोपत नाही, त्याला बारा एक वाजता झोपायला, मग रोज वैताग येतोय. आता पाच मिनटं झोपला म्हणजे आता तो झोपणार नाही. आणि त्यानंतर दिदूला बघा, तिला ना सर्दी झाली तर ती जास्त काही झोप आता झोपली लगेच उठेल पाच मिनटात. आणि मला पण मी आज आराम नाही केलेला, तर खूप बेकार तब्येत झाली माझी पण आज. असं पूर्ण थकवायला, पूर्ण प्रवासामध्येच गेला आहे. तिथे माहेरी गेलो, जेवलो आणि थोडं लगेच निघालो. मला वाटलं झोपू थोडा वेळ आराम करेल, पण तिथं काय मला आराम करायला काय भेटला नाही, कारण की इकडं सासरी घेतले भात वगैरे कापणे चालू आहे. तर मग आता इथं हॉस्पिटलला आता झालं, औषधं वगैरे घेतले का लगेच आम्ही जाऊ. आणि मग घरी गेल्यावर आता तुम्हाला दाखवतेच आमचं घर वगैरे कसं.
पाच वाजता पाच वाजता येईल बोलतो.
हां, मेडिकल बंद आहे काय
चालू आहे पण पाच ते मेडिकलवाले पाच वाजता येईल.
मग आता?
बंद नाही का? दुसरं मेडिकल
तिथं पालीला नसेल.
आले बघा.
डायपर पण संपले तिचं, इथं नाही भेटलं, आता पुढं बघू भेटते का. तर गाईज ना तिथे आम्ही थांबलेलो हॉस्पिटलच्या तिथे. तर दिदूला जे आम्ही लहानपणापासून हॉस्पिटलला घेऊन जातो ना प्रायव्हेटला, तिथे नेलेलं. तर त्यांचं आता हॉस्पिटल बंद आहे, पाच वाजता बोलते ओपन होईल. तर मग आम्ही तर परत वाड्याच्या मार्केटमध्ये आलो आहे आणि तिथे गेलो तर मिस्टर गेले परत तिकडच्या आतमध्ये मेडिकलमध्ये, मार्केटमध्ये आतमध्ये मेडिकल ना, तिथं गेले औषध आणायला. तर मग आम्ही आम्ही इथं गाडीमध्येच थांबलो आहे. अंश पण बघा, अंश पण आहे इथं. आणि मिस्टरांनी गाडी पण अशी उन्हामध्येच उभी केली, एवढं ऊन लागतंय. आणि मला ते इतकी आता झोप आले ना का खूप झोपायला वाटले. तर गाईज ना माहेर म्हणजे तिथे डान्सला गेलो होतो, म्हणजे वेळ सांगितलं ना मला मिस्टर बोलले का आम्ही कसं सासरी जाताना पण तिकडनं पण जाऊ शकतो, इकडनं पण जाऊ शकतो, पण इकडनं ना दुसऱ्या म्हणजे भिवंडी मार्गाने जा-, जायला सांगितलं ना का खूप फळ रस्ता म्हणजे ना आता रस्ता बघितला ना पावसाळ्यात किती खराब झाले, तर खूप रस्ता खराब झाला आहे. तर ना आता आम्ही त्या मार्गाने जर गेलो ना तर आम्हाला माहेरी मला जायला भेटत नाही, जर ह्या मार्गी गेलो तर, भिवंडीवरून गेलो तर. पण आम मिस्टर आता बोलले का तिकडनं खूप रस्ता खराब आहे, परत खड्डे वगैरे खूप झाले, तर खूप वेळ पण लागेल, त्यामुळं मग तुमच्या तिकडनं जाऊ म्हणजे माहेरी. तर मग माहेरीवरून तिकडनं आलो, शापूर आणि आडगाववरून तिकडनं आलो वाशिन मार्गाने. तर मग मिस्टरांनी मला वेळेवर सांगितलं का आता आपल्याला इकडनं जायचं आहे, म्हणून मग योगायोगाला माहेरी जायचं. तर मग माहेरी गेलो, तर मग मम्मी वगैरे बोलले का घरी जेवण केलं आहे की नाही, तर मग तुम्ही आता जेवणच जा म्हटलं. मग आम्ही जेवलो पण आणि मग निघालो. निघालो तर असं वाटत नव्हतं माहेरी गेल्यावर वाटतं का थोडा एक दिवस का नाही पण थांबावं, पण जाऊ दे आता घरी काम घेतलंय. परत सासरच्यांचं कसं असतंय, काम घरी काम घेतल्यावर आईकडे थांबलं का त्यांना असं वाटतं मग घरी काम असतं तुम्ही तिकडे जाता, मग त्यापेक्षा भले शेताचं काम नाही केलं तरी चालेल पण जायचं ते घरी.
मग नाही थांबलो माहेरी. लगेच मम्मीनी आणि आजींना नातू सांगितलं, नातू येणार आहे तर किती खुश होते ते, त्यांना सांगितलं म्हणून. मग त्यांना बघायचं होतं, त्यासाठी आम्ही घेऊन गेलो आतमध्ये. दुकान तर तुम्हाला दाखवलेच बघा, आधी स्टार्टिंगला दाखवले दुकान आणि घर. दुकान आमचं रस्त्याला आहे, मग तिथे आजी आणि आजोबा गेले होते म्हणून तुम आजी नाही आजी दाखवली तुम्हाला, आजोबा गेले होते. आणि अंशला खाऊ पण खूप खाऊ अशी पिशवी भरून दिले, तुम्हाला दाखवलीच मग अशी. त्यातले अंश अंशनी दोन पण दोन आईस्क्रीम वगैरे असतात ना, त्यांचे खाऊ असतात ते लहान मुलांचे, माहीत असेल तुम्हाला, तसं काढून घेतलं त्यांनी, खाल्ले पण. आणि आता खूप म्हणजे असं त्याला खाऊ दिले का एक आठवडा आम्ही गावाला आहे तोपर्यंत त्याला पुरे. आणि आजी त्याची, माझी आजी एवढी आहे ना का मलाच नाही तर माझ्या अंशला पण खूप लाड करते. आणि आजी पण, माझी मम्मी पण सगळे त्याला खूप लाड करतात. तो माहेरी आल्यावर असं वाटतं ना का त्याचं त्याच्या आमच्यापेक्षा तरी मम्मी पप्पापेक्षा त्याला आजी आजोबा जास्त आवडतात, कारण की तर त्याला खा खूप लाड बारीकपासून केलेत. कारण की ताईचा मुलगा नव्हता ना, तिथून हा अंश मा झाला लवकर. तर अंशच अंश लहानपासून म्हणजे ताईचा मुलगा आहे ना त्याच्यापेक्षा अंश आधी झाला ना, त्यामुळे मग अंशचा खूप लाड करतात. आणि त्याला जी पाहिजे ती खाऊ पण देतात. तर त्याला खूप अशी खाऊ पण दिली आणि परत पैसे पण दिले. आजी कशी असते माहिती आहे ना, मग निघाले का मग दोन म्हणजे दिदूला पण दिले आणि अंशला पण खाऊ दिली, पैसे दिले. त्यानंतर आहे ना मग अंशला बोलवते, अंश राहायचा जेव्हा मी प्रेग्नेंट होते दिदूच्या वेळी ना, तेव्हा अंश गावालाच राहायचा दोन दोन दिवस. पण आता तो जिथून दिदू झाले ना तिथून तो राहतच नाही, त्याला मम्मीच लागते, त्यामुळे तो माझ्यासोबतच आला. मम्मी बोलत होती त्याला की तू थांब. आणि गाईज तुम्ही सांगत असाल का तुझे मम्मी पप्पा दाखवले नाही, तर माझे पप्पा आमची पण जीबच आहे स्वतःची, आमची माहेरी माझ्या पप्पांची जीब आहे. म्हणजे आमची गाडी होती माहेरची पण आहे, तर पप्पा पण आमची गाडी चालवतात, तर ते गाडीवर गेले होते आणि मम्मी होती कामामध्ये तिकडे. आणि मला माहेरी गेल्यावर ना असं वाटतं, म्हणून मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना, मी माहेरी परत गेल्यावर वस्तीला जर गेली ना का तुम्हाला नक्की माहेरची माझी सो पूर्ण फॅमिली तुम्हाला दाखवेल आणि पूर्ण आतमधलं दाखवेल. आता अंश असतो बघा, मी व्हिडिओमध्ये बोलते तर कसा असतो, तर माझी मम्मी वगैरे तुम्हाला सगळी फॅमिलीला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच तुम्हाला. तर तो ब्लॉग पण नक्की लवकर देण्याचा प्रयत्न मी करेल, कारण की मी माहेरी जास्त जातेच पहिली गोष्ट म्हणजे. तर आहे ना त्यामुळे मग म गेली आम्ही, दिदू पण झोपलेली होती, परत दिदूची तब्येत बरी नाही, माझी नाही, आणि भूक पण लागली होती त्यात. आणि असं प्रवास केला ना का काही सुचतच नाही काय करावं. तरी तुम्हाला मी आमचं घर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि काही जे घर दाखवलं ना तुम्हाला माहेरचं, ते माझ्या पप्पांनी स्वतःनी बांधलेलं आहे, कारण की पप्पा माझे ना स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि गाडी खूप माझ्या पप्पांना सगळं जमतं आहे. आणि जे तुम्हाला मी आतमधलं दाखवलं ना, जे घर माझं घराच्या घर बाहेरून पण पप्पांनी पूर्ण घर बांधलेलं आहे, आतमध्ये पण पप्पांनी केलं आहे. आणि जे कपाट वगैरे आहे ना, जे शॉकेस असतं ना, आता गावाला कसे असतात ते शॉकेस वगैरे, ते पण माझ्या पप्पांनी केले. आणि जे पूर्ण कपाट दिसतंय ना लाकडाचं, ते आमच्या गावाला म्हणजे कसं लाकडं जास्त आहेत ना, त्यामुळे मग ते पूर्ण फर्निचरचं पप्पांनी की स्वतःनी तयार केलेलं आहे कपाट. तर ते गाईज तुम्हाला कसं वाटलं ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा का तुमचं माझं कपाट माझ्या पप्पांनी केलंय ते. आणि जे घर बांधले ना ते पण माझ्या पप्पांनी स्वतःनी पूर्ण डोक्वालिटी लावून आणि सिस्टीमने घर बांधलेलं आहे. तर ते घर ना खूप म्हणजे सगळ्यांना आवडलं, खूप भारी घर आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का आमचं घर कसं आहे ते.
आणि तसंच आता सासरचं पण तुम्हाला मी थोडक्यातच दाखवेल, नंतर मोठी व्हिडिओ करेन, कारण की आमच्याकडे आता टाईम आहे, आम्हाला खूप वेळ झाला आहे. तर ब्लॉग नक्की बघा. घेतलं औषध मेडिकलमध्ये भेटला तर औषध आणि चला आम्ही तिथे बसलो. तर चला आता आम्ही जातो. तर पुढं बघा पूर्ण दिवस गेले आज. तर आम्ही सासरी मी आता पोहोचले आहे. तर सासरचा इकडचा कारण बघा आता परिसर कसा आहे आणि तुम्ही दाखवते तुम्हाला घर पण सासरचं कसं आहे ते. आता जास्त सर्वच काय दाखवत बसत नाही, जवळजवळ आता आलोय घरी पोहोचायला. तर बघा बघा इकडच्या आमच्या सासरच्या इकडचं म्हणजे गावाची घरं कशी असतात ते. आणि खाली बस ना, दाखवतो. म्हणजे पाच मिनिटं लागतील अजून इथून पोहोचायला. बघा आता इथून आम्हाला राईट मारायचं आहे. आता आता आम्ही पोहोचलो जवळ. आता इथून पण आम आतमध्ये आहे, इथून अजून आतमध्ये जायचं. तर इकडे बघा आमची शे- सासरी कशी इकडे सगळीकडे म्हणजे लोक शेताची कामं चालू आहेत, सगळीकडे भात कापणी चालू आहे. इकडं पण बघा ह्या प्लेटमध्ये आमच्याकडं भात शेती चालू असते. किती रस्ता खराब झालाय बाबा, खड्डे बघा किती पडले, कमी मोठं खड्डा आहे, जाम रस्ता खराब झालाय. बघा आता आमचं गाव इथून सुरुवात झाली. सासरचं घर बघा आता इथे शेती कशी करतात, बघा इकडे भाजीपाला वगैरे कसं लावतात ना ते तुम्हाला सगळं दाखवते. बघ शेतावरती अशी प्रकारे घरं बांधतात, भात शेती करतात, त्यासाठी रा- पावसाळी लागतं ना राहायला. हो कसं दाखवते तुम्हाला अजून पुढं पण बघा. बघ कसं भात कापून असं सुकत घातलंय त्यांनी, असं कापून टाक.
हे आमची ग्रामपंचायत बघा. ग्रामपंचायत. पाहिजे आता मी आता पोहोचू अजून गावाला जाऊ. तर आमचा सासरचं घर माझा बघा कसं आहे ते, साधंच आहे. अजून काय एवढं पण की बघा. ते बघा इथून आमचं गाव पूर्ण चालू होतो कसं गाव.
चल करू गर्दी.
एवढी खाली कशी गाडी घेता? विचित्रच माणूस आहे. कसं काय अशी खाली गाडी घेता? इथे ना बघा आमच्या ते म्हणजे सासरी आता पोहोचतोच आम्ही पण. इथे किराणा दुकान आहे आमच्या इथं. तर नका आईन दिले खाऊ त्याला, घरून दिले. घरी दुकान आहे ना, हा तर तिथं गेलेला तिने दिलेली पूर्ण दिले त्याला. कॅडबऱ्या काय लागतात ते सगळं दिलंय. मराठी शाळा आहे हे बघा.
इच्छाच आम्ही शिकलो चौथी
हम्म मिस्टर इथं बोलतो शिकलो असं जोरात तरी बरं ऐकायला नाही. मीच काय बोलले. सगळीकडे भात कापणी चालू आहे बघा. आमच्याकडे अशी शेती करतात. हम्म. सगळा भात पिकलाय आता. ब- तरी भरपूर म्हणजे यांचा भात पाडलेला नाही. हे बघा अशा प्रकारे आमच्याकडे शेती करतात. अंश तू खाली बस ना, खाली बस. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला गावाचा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही फायनली पोहोचलो होतो, मला पुढे दाखवतेच. त्याआधी सर्वांनी माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
विनोद विनोद.
तर आजचा तुम्हाला मी माहेरचं पण दाखवलं आणि आता सासरचं पण पुढे दाखवते. आणि इकडचा परिसर वगैरे कसा आहे ते तुम्ही बघितला असाल तर नक्की बघा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता भेटू अशाच नवीन एक ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला पुढे दाखवते आमचं घर. आता पोहोचू आम्ही. चला बघ आमच्या इथे थो- छोटासा तलाव आहे, तर कमळ फुलं आहे त्याच्यात. हम्म. तळ बघा गाईज आता आम्ही पोहोचलोय. आता हे बघा इथं आमची शेती, हे आमचे शेत आहेत. तिकडं दिसत ते तिकडं आमचे शेत आहे तिथं नाही का कापलं त्यांनी. हे बघा फायनल गाईज आता आम्ही आलोय आमच्या घरी, तुम्हाला दाखवतो.
तर हे बघा, हे आमचं घर आहे आणि एवढी झा झाडं खूप आहेत. तुम्हाला ब्लॉग दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवतेच. आई आणि बाबा नाहीत. तर हे बघा, हे आहे आमचं घर. फायनली आम्ही पोहोचलो आहोत. आणि हे आहे आमचं गावाकडचं घर. कसं आहे बघा, साधं आहे, त्यासाठी आम्हाला बांधायचं आहे, त्यासाठी आम्ही न करतोय. तर नक्की सांगा आमचं घर कसं आहे ते. तर चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.